समानार्थी शब्द. पाणी, जल, नीर. पाण्याला जल व नीर असे म्हणतात. शेत, शिवार, वावर. शेताला शिवार, वावर असेही म्हणतात. घर, गृह, सदन. घराला गृह, सदन असेही म्हणतात. रस्ता, वाट, मार्ग. भू, भूमी, धरती. तलाव, तळे, सरोवर. अशा प्रकारे पाण्याला जल, नीर असे दोन समानार्थी शब्द आहेत. शेताला शिवार, वावर असे दोन शब्द आहेत. घराला गृह, सदन असे दोन समानार्थी शब्द आपण बघितले. रस्त्याला वाट, मार्ग असे दोन समानार्थी शब्द आहेत. रस्त्याला आपण वाट पण म्हणतो व मार्ग असेही म्हणतो. भूमी म्हणजेच धरती, भू असे दोन शब्द आपण बघितलेले आहेत. तलावाला तळे, सरोवर असे दोन समानार्थी शब्द आहेत. अशा प्रकारे आपण पाणी, घर, भू, शेत, रस्ता, तलाव यांच्यासाठी दोन दोन समानार्थी शब्द बघितलेले आहेत.